श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. बरेच दिवस मी माझा आवाज घालून कोणता व्हिडिओ पोस्ट केला नाही, कारण माझा घसा बसला होता म्हणून. तर खूप दिवसांनी मी परत व्हिडिओ बनवते आहे. अजूनही घसा बसलेलाच आहे, पण बनवते आहे. तर चला तर मग आपण श्रीपाद प्रभूंची एक छानशी गोष्ट ऐकणार आहोत, कथा ऐकणार आहोत आणि त्याचबरोबर ग्रंथे, त्यांची व्रते, म्हणजे दत्त महाराजांची ग्रंथे, व्रते हे सगळं आपण ऐकणार आहोत या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. बरेच दिवस मी माझा आवाज घालून कोणता व्हिडिओ पोस्ट केला नाही, कारण माझा घसा बसला होता म्हणून. तर खूप दिवसांनी मी परत व्हिडिओ बनवते आहे. अजूनही घसा बसलेलाच आहे, पण बनवते आहे. एकदा एक अत्यंत गरीब ब्राह्मण श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी आला होता. तो परिस्थितीने एवढा गांजला होता की श्रीपाद प्रभूंची कृपादृष्टी जर नाही झाली तर तो आत्महत्या करण्याचा त्याने निश्चयच केला होता. श्रीपाद प्रभूंनी त्याचा भाव जाणला. त्यांनी शेगडीतील एक जळते लाकूड आणून त्याचा त्या ब्राह्मणाच्या पाठीस स्पर्श केला. त्या जळत्या कोलिताने ब्राह्मणाची पाठ भाजली व त्या वेदना बराच वेळ होत्या. श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे ब्राह्मणा, तू आत्महत्या करण्यास सिद्ध झाला होतास. मी तुझी उपेक्षा केली असती तर तू खरोखरी आत्महत्या केली असतीस. त्या आत्महत्येच्या संबंधित सर्व पाप कर्माची स्पंदने या जळत्या लाकडाच्या स्पर्शाने नष्ट झाली. आता तुला दारिद्र्यापासून मुक्तता मिळेल. असे म्हणून श्रीपाद प्रभूंनी थंड झालेले ते लाकूड त्या ब्राह्मणास देऊन पंचात बांधून काळजीपूर्वक घरी घेऊन जाण्यास सांगितले. प्रभूंच्या आदेशानुसार त्या ब्राह्मणाने ते लाकूड पंचात बांधून घरी नेले. घरात जाऊन त्या पंचाची गाठ सोडून पाहिले तो काय आश्चर्य, ते लाकूड सोन्याचे झाले होते. अशा प्रकारे त्या गरीब ब्राह्मणावर श्रीपाद प्रभूंची विशेष कृपा झाली होती. श्रीपाद प्रभूंनी अनेक भक्तांच्या पापाचे अग्नियज्ञाने दहन केले होते. काही वेळा ते भक्तांना वांगी, भेंडी, भोपळा अशा फळभाज्या आणण्यास सांगत. त्या भाज्यांच्या रूपाने भक्तांच्या पापकरणाची स्पंदने आकर्षून घेतात. अशा प्रकारच्या भाज्या स्वयंपाकात वापरून भक्तांना खाण्यास देत. यामुळे ते कर्मबंधनातून मुक्त होत. एकदा एक उपवर कन्या श्रीपादांच्या दर्शनासाठी आली. तिचा विवाह कोठे जमत नव्हता. तिला कुज दोष म्हणजे मंगळ दोष असल्याने प्रभूंनी तिला कंद आणावयास सांगितलं. त्या कंदाची भाजी त्या मुलीसह तिच्या कुटुंबियांना खावी असे प्रभूंनी सांगितले. त्याप्रमाणे केल्यानंतर कर्मबंधनातून मुक्तता होऊन तिचा एका योग्य वराबरोबर विवाह झाला. श्रीपाद प्रभू काही लोकांना गाईचे तूप आणून स्वयंपाकासाठी देण्यास सांगत, तर काहींना गायींच्या तुपाचा दूध देवासमोर लावण्याचा आदेश देत. घरात अत्यंत बिकट परिस्थिती असल्यास किंवा कन्येचा विवाहासंबंधी अडचणी असल्यास त्याला श्रीपाद प्रभू दर शुक्रवारी राहुकालाच्या वेळी अंबिकेची पूजा करण्यास सांगत. श्रीपाद प्रभूंचा एक भक्त एकदा खूप आजारी होता. त्याच्या कुटुंबियांना प्रभूंनी त्याच्या खोलीत एरंडाच्या तेलाचा दिवा लावून तो सतत तेवत ठेवण्यास सांगितले. तो दिवा कोणत्याही परिस्थितीत विझावयास नको असे त्यांनी बजावून सांगितले. असे केल्यावर तो भक्त लवकरच रोगमुक्त झाला. श्री गुरुदेव दत्त.